हरि ॐ तत्सत. श्री सद्गुरूंचा महिमा आपण पामर गाऊच शकत नाही. श्री सद्गुरूंच्या चरणांशी आपण आपली वृत्ती सतत लीन करीत राहिलो तर हळूहळू असे लक्षात येईल की मी माझा राहिलो नाही, माझ्या सद्गुरूंचा झालो आहे. भक्तांनी हे जरूर ध्यानात ठेवावे की भगवंताचे स्वरूप पाहण्यापेक्षा न्याहाळण्याची सवय ठेवावी. म्हणजे देखियले मुख दुणावले सुख ही अनुभूती भक्ताला येऊ शकेल. भक्तराजांच्या केवळ मुखदर्शनाने सुखाचा गुणाकार आणि दुःखाचा भागाकार झाल्याचा अनुभव अनेक भक्तांनी घेतलेला आहे. पूज्य बाबांनी त्यांच्या प्रासादिक भजनांच्या द्वारे अत्यंत समर्पक शब्दात नामाची महती, नामाविषयीचे प्रेम भक्तांच्या हृदयात ओतण्याची किमया केली आहे. मी हेमंत कसरेकर आज तुमच्यासमोर पूज्य बाबांनी मला दिलेला एक अनुभव कथन करतो. साधारण एकोणीसशे एक्क्याण्णव ते ब्याण्णवची ही घटना असेल. त्यावेळेस सहा एकर शेतावर विहीर खोदण्याचे काम सुरू होते. मजुरांवर देखरेख ठेवण्याचे काम माझ्याकडे होते. मी विहिरीच्या कामाचे निरीक्षण रोजच करीत होतो. मला पूज्य बाबांना त्या कामाचा संपूर्ण तपशील सांगावा लागत असे. एकदा मी कामाची पाहणी करीत असताना माझ्या असे लक्षात आले की विहिरीत पाण्याची मोटर व पाईप पडली आहे. आजूबाजूला कोणीच नव्हते. माझ्या मनात विचार आला की ही पाण्यात पडलेली मोटर व पाईप जर असेच पडले राहिले तर काम थांबेल, म्हणून मी स्वतः विहिरीत दोरीच्या सहाय्याने जवळपास तीस पस्तीस फूट खाली उतरण्याचा निर्णय घेतला आणि मी विहिरीत उतरलो. ज्या कामासाठी मी विहिरीत उतरलो होतो ते काम मी केले. मोटर काढून जागेवर बसवली आणि पाईप पण व्यवस्थित ठेवून मी विहिरीतून बाहेर येण्यासाठी वाट शोधू लागलो. पण मला विहिरीतून बाहेर पडता येत नव्हते. मी प्रयत्नांची पराकाष्ठा केली पण व्यर्थ. मी हतबल झालो होतो. काय करावे सुचेनासे झाले. आसपास कोणीही नसल्यामुळे मदत मागूनही मिळणार नव्हती. मी हताश निराश झालो होतो. परिस्थितीचे गांभीर्य ओळखून मी पूज्य बाबांचे स्मरण केले. त्यांना जीवाच्या आकांताने हाक मारली. म्हणालो, आपणच मला यातून सोडवा, मी खूप कठीण परिस्थितीत आहे.
एवढे स्मरण करून मी परत बाहेर निघण्यासाठी प्रयत्न करू लागलो आणि अचानक माझ्यात बळ निर्माण झाले. मला जाणवू लागले की मला कोणीतरी मागून आधार देत आहे. तो आधाराचा हात भक्कम होता. मी दोन तीन मिनिटातच विहिरीच्या काठावर आलो आणि त्यावेळी मला कोणीतरी जोरदार धक्का मारला आणि मी बाहेर फेकल्या गेलो. विहिरीच्या कामाची सविस्तर माहिती देण्यासाठी मी बाबांकडे गेलो. बाबा त्यावेळी इंदोरला होते. मी पोहोचलो त्यावेळी बाबा विश्रांती घेत होते. मी बाबांना भेटायला गेलो तेव्हा बाबा मला म्हणाले, तू विहिरीत उतरला होता का? मी म्हणालो, हो बाबा, विहिरीत मोटर व पाईप पडले होते, ते काढणे जरुरी होते म्हणून मी उतरलो. तुला बाहेर पडताना प्रॉब्लेम झाला ना? मी हो म्हटले. तर बाबा म्हणाले, यावेळी तुला माझ्या सद्गुरूंनी वाचवले, पण यानंतर मात्र स्वतःला सांभाळायचे, मजुरांना त्यांचे काम करू द्यायचे. कितीही मौल्यवान गोष्ट जरी असली तरी अशी चूक परत करायची नाही. मी बघत राहिलो. मनी म्हणू लागलो, अंतर्यामी जग के स्वामी, घट घट वासी तुम ही तो हो. केवळ स्मरणाने व आर्त हाकेने धावून येणाऱ्या माझ्या पिताश्रींची अद्भुत लीला मी स्वतः अनुभवत होतो. आजपर्यंत भक्तांना आलेले अनुभव त्यांचे मुखातून मी ऐकत होतो. आज मात्र बाबांनी मला त्यांच्या दिव्यत्वाची प्रचिती दिली होती. मी त्यांचा दैवी अधिकार, त्यांची दिव्यदृष्टी जाणत होतो, पण अनुभवले मात्र या प्रसंगातून. असा बाबांचा अद्वितीय अधिकार, असे हे सद्गुरू भाग्याने ज्याला लाभले त्याची मनोवस्था कशी असेल बरे? बाबांमध्ये एका विलक्षण तेजाचा आभास मी अनुभवला आहे. मायेच्या फंदात सदा अडकलेल्यांना, अज्ञानाच्या अंधारात चाचपडताना सुखाच्या सावलीचा पाठलाग करणाऱ्यांना, देहबुद्धीला चंचल मनाला स्थिर मानून चाललेल्यांसाठी नामब्रह्माची नादब्रह्माची अमूप लयलूट बाबांनी आपल्या भजनातून केली. जागृती, स्वप्न, सुषुप्ती या तीनही अवस्था लोकातून त्यांनी त्रैलोक्याला भजनाने भरून आनंदमय केले. भक्तांची या काजासाठी नित्य तळमळणारे त्यांचे मन, भक्तिप्रेमाने थबथबलेले मायाळू हृदय ही त्यांची मनाची सहज वृत्ती.
बाबांच्या हृदयातून भजनांची गुप्त गंगा प्रकटली. ती गंगोत्री पुढे विशाल प्रमाणावर नामगंगेच्या पावन व पवित्र स्वरूपात आज वाहते आहे. नामाचे अगाध स्वरूपाचे प्रत्यय त्यांना भक्त हृदयी बिंबवायचे होते. नामात लपलेल्या अथांग प्रेमसागराच्या तळाचे शिंपले मोती त्यांना भक्तांच्या हृदय ओंजळीत ओतायचे होते. नामात विसर्जन घेणारे ज्ञानही त्यांनी भक्तीच्या पायी लोळत ठेवले. द्वैताने भरलेले दृश्य मात्र त्यातून प्रतीत होणारे हरिहर ऐक्य, नामाने हृदयांतरी प्रगटलेला श्री गोविंद, नामाने त्यांना दिलेला दिवाणा छंद, हे सगळे नामब्रह्माचे अनंत आनंद त्यांनी आपल्या सद्गुरूंकडून भोगले. बाबा अक्षयपणे त्यात जगू लागले आणि साई नामाचे, नामचैतन्याचे प्रत्यक्ष चालते बोलते स्वरूप भक्तराज या रूपाने आपल्या प्रत्येक भक्तांच्या हृदय सिंहासनी जाऊन विराजमान झाले. अपार सामर्थ्याचा, प्रेम कैवल्याचा हा उदार कल्पतरू भक्तराज भक्तांच्या उद्धारासाठी दारोदारी गेला. अज्ञानी जीवांना जागविण्यासाठी स्वतः शिणला, कष्टला. नामचैतन्याच्या या चिंतामणीने कित्येक जीवांना वेड लावले आहे. प्रपंचात राहून सुखदुःखाचे प्रारब्ध हसत हसत जाळीत नामात राहण्याची किमया त्यांनी भक्ता भक्ताला शिकवली. हरिओम तत्सत परमात्मने हा त्यांचा महामंत्र, ही त्यांची लय, हे त्यांचे ज्योतिर्मय स्वरूप. त्यांनी झंकारून सुरू करून दिलेली हृदयवीणा हजारोंच्या अंतरात अहर्निश सुरू झाली. हरिओम तत्सत मंत्राशी बाबा इतके तादात्म्य पावले की बाबा हे भक्तांच्या चक्षूंना हरिओम तत्सत माऊलीच्या स्वरूपात साक्षात्कारित होऊ लागले. भक्तराज ही साक्षात साईराज मूर्ती आहे. जरा डोळे उघडा, ओळखा, ही विश्वंभर करुणामयी भक्तराज माऊली भक्तांच्या उद्धाराकरिता सदा सज्ज आहे. फक्त त्यांना संपूर्ण शरणागत व्हा. त्यांच्या भजनात स्वतःला भिजवून टाका आणि अशा भिजल्या अंतरंगी भजन निनादू द्या.
भक्तराजांचे खरे दर्शन त्यांच्या भजनातच होते. पूज्य बाबांच्या सद्गुरूंनी एकदा उद्गार काढले होते, गीता बोले तो यही मिलेगी, ज्ञानेश्वरी भागवत का सार भी इन भजनों में ही मिलेगा. ही गोष्ट सर्वार्थाने सत्य आहे. हरि ओम तत्सत.